तुमच्याही घरात सतत वाद होत आहेत का?
की प्रत्येक घरामध्ये आपल्याला एक वास्तुतज्ञ तयार करायचा आहे.
आजच्या काळात वास्तू शिकणं का गरजेचं आहे? बरोबर?
100% एनर्जी आणि दोष ओळखू शकतो. त्याला जास्त काय तामझाम करण्याची गरज नाही. ते फक्त घरात गेल्यानंतर कोणत्या दिशेत काय बनलंय हे समजून तो डायरेक्ट प्रेडिक्शन करून समोरच्या व्यक्तीचं समाधान करू शकतो. एकही व्यक्तीचा डाऊट राहत नाही.
आणि याच्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स पण वाढू शकतो.
आणि हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला vastu फाउंडेशन कोर्स करणं गरजेचं आहे. अभिमानाने सांगू शकता, मीही वास्तुतज्ञ आहे.
नमस्कार. तुमच्याही घरात सतत वाद होत आहेत का? अनेक अडचणींना तुम्ही सामोरे जात आहात का? घरामध्ये पती-पत्नीमध्ये वाद होत आहे का? पैशांचा प्रॉब्लेम येत आहे का? अशा संकटांना तुम्ही जर सामोरे जात असाल तर आज आपण अशा व्यक्तीशी संवाद साधणार आहोत ज्यांनी आपल्या कन्सल्टन्सीद्वारे किंवा कोर्सद्वारे हजारो लोकांचे जीवन बदलवले आहे. तर ते आहेत वास्तुतज्ञ भरत मोहिते. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज आपण हे vastu फाउंडेशन कोर्स घेणार आहे. त्याचा हेतू, त्याचा उद्देश काय आहे ते सांगू शकाल?
नक्कीच. वास्तुशास्त्राचा कोर्स आपण निर्माण करण्यामागचा खूप मोठा हेतू आहे, की प्रत्येक घरामध्ये आपल्याला एक वास्तुतज्ञ तयार करायचा आहे. आज लोकांना ज्या वेळेला वास्तुशास्त्राबद्दल प्रश्न पडतो, त्यावेळेला किंवा ज्यांच्या घरामध्ये वास्तुदोषाचे प्रॉब्लेम असतात, त्यावेळी अनेक लोकांना छोट्या-छोट्या कारणासाठी आपल्या घरातील निवारण करण्यासाठी वास्तुतज्ञांचा सल्ला घ्यावा लागतो आणि त्याचबरोबर त्यांची मोठी-मोठी फी द्यावी लागते. माझ्या गेल्या 10 वर्षाच्या अनुभवातील मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. मी आज खूप साऱ्या स्वामींच्या आशीर्वादाने, गुरूंच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप साऱ्या कन्सल्टन्सी केल्या. त्या कन्सल्टन्सीमध्ये मला अशा अनेक घरं सापडली, की ज्या घरामध्ये फक्त 10% निगेटिव्हिटी होती किंवा 10% चुकीच्या गोष्टी होत्या. जसं किचनमध्ये कलर चुकीचा होता, काही बाथरूम चुकीचं होतं, दरवाजाची प्लेसमेंट चुकीची होती, ज्याच्यामध्ये घराला केलेला सगळा रंग चुकीच्या पद्धतीने होता. हे फक्त बॅलन्स त्यांना जर माहिती पडलं असतं, तर एवढी मोठी माझी पण जी फी आहे, ही देण्याची त्यांना गरज पडली नसती. यामागे मग विचार करून माझ्या गुरूंचा सल्ला घेऊन मी हा कोर्स तयार करण्याचा प्रयत्न केला, की जेणेकरून व्यक्ती आपल्या घराची वास्तू किंवा आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा, त्याचबरोबर आपल्या नातेवाईकांची, आपल्या मित्रांची, त्याचबरोबर आपल्या समाजाचीही का करू शकतात आणि समाजात एक मान आणि सन्मान मिळवून आपले प्रोफेशन तयार करू शकतात. त्यासाठी निर्माण केलेला हा कोर्स आहे.
तर सर, नेमकं काय काय शिकवलं जाणार आहे या कोर्समध्ये?
या कोर्समध्ये आपण बेसिक गोष्टी सगळ्या कव्हर करतो. घरामध्ये किचन कुठं पाहिजे, बाथरूम कुठं पाहिजे, घरातील बेडरूम कुठं पाहिजे, घरात रंग कोणते पाहिजे किंवा त्याच्यामध्ये वास्तुदोष असतील ते कसे रिमूव्ह केले पाहिजेत. त्याचबरोबर घरातील शिडी, त्याचबरोबर किचन, त्याचबरोबर TV, fridge, washing machine, inverter, त्याचबरोबर लॅपटॉप अशा अनेक घरामध्ये असणाऱ्या गोष्टी आहेत. या गोष्टींची मांडणी कशी असावी या कोर्समध्ये आपण सगळ्या गोष्टी शिकवल्या जातो. त्याचबरोबर दिशांचं मॅपिंग कसं केलं पाहिजे, घराचा नकाशा कसा बनवला पाहिजे, घराचा मुख्य दरवाजा महावास्तू टेक्निकनुसार किंवा वैदिक शास्त्रानुसार आपण घराचा दरवाजा कसा काय समजला पाहिजे की या पदावरती तो घराचा दरवाजा येतोय. सगळ्या बेसिक गोष्टी ज्या आहेत ज्याच्यामुळे आम्हाला वास्तुतज्ञांची गरज पडते, त्या सगळ्या गोष्टी या कोर्समध्ये आपल्याला शिकायला मिळणार आहेत.
तर सर, हा कोर्स कोणासाठी आहे? म्हणजे जसं की गृहिणी, विद्यार्थी किंवा ज्यांना काही माहीतच नाही या कोर्सबद्दल.
खूप छान प्रश्न केला. बघा, हा जो कोर्स आहे हा कोर्स सर्वांसाठी आहे. हा कोर्स विद्यार्थ्यांसाठी आहे, हा कोर्स गृहिणीसाठी आहे, हा कोर्स नवशिके लोक आहेत ज्यांना याच्यामध्ये शिकायचं आहे पण भीती वाटते, दडपण वाटते, तर लोक काय म्हणतील हे न पाहता हा कोर्स, हे नॉलेज सगळ्यांना येणं गरजेचं आहे. कारण की कसं आहे की हा कोर्स केल्यामुळे तुम्ही तुमच्या घराचंही वास्तू संतुलन करू शकता, त्याचबरोबर तुमच्या घराची पॉझिटिव्ह एनर्जी वाढवू शकता, त्याचबरोबर इतरांच्याही जीवनात सकारात्मक एनर्जी आणू शकता. या कोर्स मागचा हा उद्देश आहे. आणि हा कोर्स गृहिणी असू द्या, त्याचबरोबर नवीन शिकणारे व्यक्ती असू द्या किंवा ज्यांनी कुठेतरी पहिल्यांदा शिकलेला आहे परंतु त्यांचं तरीही समाधान झालेलं नाही, अशा लोकांसाठी हा कोर्स आहे. त्यामुळे यामध्ये सर्वांनी सहभाग होऊन या ज्ञानामध्ये घ्यावं. या ज्ञानाची कुठेही आपल्याला तोटा होणार नाही, जो होणार आहे तो फायदाच होणार आहे.
तर या कोर्सबद्दल मला थोडी माहिती हवी आहे की किती दिवसांचा हा कोर्स असेल?
बघा, हा कोर्स तसं पाहायला गेलं तर त्या कोर्समध्ये 7 चॅप्टर असतील. त्या 7 चॅप्टर आपण 21 दिवसामध्ये कंप्लीट करणार आहोत आणि 21 दिवसानंतर कोर्स कंप्लीट झाल्यानंतर व्यक्तीला आपण अर्ध्यामध्ये सोडत नाही. त्याच्याला मिळालेली कन्सल्टन्सी किंवा त्याच्या घराचा नकाशा हा सर्व स्टुडंट समोर घेऊन प्रत्येकाच्या घरामध्ये काय दोष आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये कशा प्रकारे दोष निर्माण झालाय याचं निरसन करतो आणि त्यांच्या हाताला धरून पूर्णपणे वास्तुदोषाबद्दल दोष म्हणजे काय आणि त्याला निवारण कसं केलं पाहिजे हे शिकवतो. हा या कोर्स मागचा उद्देश आहे.
आता तुम्ही क्लिअर केलं की अनुभव नसलेले व्यक्ती सुद्धा हा कोर्स करू शकते.
100% अनुभव नसलेल्या व्यक्तीने तर केलाच पाहिजे. मी म्हणेल घराघरात प्रत्येकाच्या घरात वास्तुतज्ञ हा तयार झाला पाहिजे.
अच्छा. तर या कोर्समध्ये तुम्ही कोणते-कोणते विषय घेणार आहे?
या कोर्समध्ये मॅडम मी मगाशीच सांगितलं की या कोर्समध्ये आपण 16 दिशा शिकणार आहोत. त्या 16 दिशा मार्किंग कशा करायच्या, मुख्यतः घराची डिझाईन करत असताना आम्हाला त्या घराची जी डिग्री आहे ही डिग्री मार्किंग करता येणं गरजेचं आहे. आमच्याकडे कोणतं सॉफ्टवेअर नाहीये, आमच्याकडे कोणती कंपास नाहीये किंवा आमच्याकडे आम्ही इंजिनियर नाहीयेत किंवा आम्हाला त्यातली टेक्निकल माहिती नाहीये. मी फक्त तुम्हाला माझ्या कोर्समध्ये नकाशा कसा ड्रॉ करायचा, त्या नकाशावरती मार्किंग कशी घ्यायची, त्या नकाशावरती विदाउट कोणत्याही सॉफ्टवेअरची गरज नाही. भगवंतानं दिलेलं हे आमचं सॉफ्टवेअर आहे. हे सॉफ्टवेअर वापरून आम्ही आमच्या घराची जी दिशा मार्किंग आहे किंवा घरातील दिशा शक्तिचक्र तयार करायचं आहे किंवा कोणत्या दिशेमध्ये काय पडलंय हे कसं ओळखायचं आहे, हे सगळं या कोर्समध्ये आपल्याला डिटेल पूर्णपणे शिकवलं जातं. त्याचबरोबर या कोर्समध्ये मॅडम महत्त्वाचं म्हणजे आपण पंचतत्वांचं संतुलन साधायला शिकवतो, की पंचतत्व आम्हाला जर ओळखता आली तर या कोर्समध्ये आम्ही पंचतत्वावरती सगळ्यात जास्त लक्ष देतो, की पंचतत्वच ही जर बॅलन्स असेल तर vastu तुमची 100% बॅलन्स आहे, कोणत्याही remedy ची गरज नाही लागत नाही. त्यामुळे पहिल्यांदा पंचतत्व महत्त्वाचे. त्याचबरोबर घराचे 32 दरवाजे आहेत. 32 दरवाजामध्ये कुठला झोन, कुठल्या झोनमध्ये कुठल्या पदावरती म्हणजे आपला दरवाजा आलेला आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या दरवाजाचा आमच्या जीवनामध्ये काय इफेक्ट होतोय हे माहिती असणं गरजेचं आहे. किंवा एखाद्या दिशेमध्ये किचन चुकीचं गेलंय, टीव्ही चुकीची आहे, फ्रीज चुकीची आहे, वॉशिंग मशीन चुकीची आहे किंवा घराला कलर चुकीच्या पद्धतीने दिलेत. या प्रकारे आमच्या घरामध्ये जर अशा पद्धतीने जर काही गोष्टी चुकीच्या, याला आम्ही या कोर्समध्ये प्रामुख्याने पाहतो आणि त्याच्यावरती निरसन कसं केलं पाहिजे, त्याच्या प्रत्येकाच्या दिशा कशा कशा ठरलेल्या आहेत, त्याचं दिशाचं मॅपिंग कसं केलं पाहिजे, इन संपूर्ण माहिती या कोर्समध्ये विद्यार्थ्यांना किंवा शिकणाऱ्या व्यक्तींना आपण शिकवतो. जेणेकरून तुम्ही माझ्या मागच्या जे बॅच होता, जे मागचे माझे विद्यार्थी आहेत त्यांचाही आपण फीडबॅक बघू शकता. कारण की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे मलाही कुणीतरी ज्ञान दिलं आणि ते ज्ञान आज दिल्यामुळे मी या मंचावरती पर्यंत पोहोचलोय आणि हेच ज्ञान आम्हाला त्या पद्धतीने समोरच्याला द्यायचं आहे. याच्यामध्ये कुठलीच आपल्याला कमतरता ठेवायची नाहीये. हा कोर्स मागचा उद्देश आहे.
तर तुम्ही जसं ज्याप्रमाणे म्हटलं, की माझा फीडबॅक बघू शकता, म्हणजे तुमचा अनुभव भरपूर आहे. तुमचा अनुभव भरपूर आहे हे समजलं.
बघा मॅडम, मी पहिल्यांदा एक सांगतो, एखादा व्यक्ती माझ्या परिवारामध्ये आला की माझ्याशी जॉईन झाला, याला मी समजतो की मागचं त्या व्यक्तीचं माझं काहीतरी मागच्या जन्माचं नातं आहे आणि मी इतरांसारखा नाहीये की व्यक्ती आला मी कधीही त्या व्यक्तीला मधी सोडत नाही. तो माझा कन्सल्टंट असू द्या किंवा माझा स्टुडंट असू द्या किंवा वैयक्तिक माझा मित्र असू द्या, प्रत्येक व्यक्तीला मी टाइम देण्याचं काम करतो, त्या व्यक्तीला हातात हात घालून काम करण्याचं काम करतो. मी या माध्यमातून नक्की सांगेल, जी व्यक्ती माझ्याकडे प्रोफेशनल फाउंडेशन कोर्स शिकेल या व्यक्तीला पुढे भविष्यात माझ्याबरोबर काम करण्याचीही संधी मी देतो. म्हणजे त्याने दिलेली फी त्याला कुठेही त्या फीचा किंवा त्या नॉलेजचा कमतरता वाटणार नाही, ही 100% मी तुम्हाला हमी देतो.
अच्छा. तर या कोर्समध्ये विद्यार्थी विचार करतील, की मी काय ॲडमिशन घेऊ, मी का हा कोर्स करू? तर त्याचे फायदे थोडक्यात तुम्ही सांगू शकाल का?
खूप छान प्रश्न केला मॅडम आपण, की महत्त्वाचं म्हणजे हा कोर्स करताना प्रत्येकाचा विचार येतो की मी का करू? हां, बघा आजच्या जीवनामध्ये निसर्गाची खूप सारी हानी होत आहे आणि ही सृष्टी एक निसर्गच आहे. vastu हा एक निसर्गाचा स्रोत आहे आणि या निसर्गाच्या स्रोतामध्ये आमची वाढणारी लोकसंख्या आहे. या लोकसंख्येमुळे आम्ही कशाही प्रकारे जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी घरं बांधतोय आणि त्यामुळे काय होतंय की जे निसर्गाचं जी साखळी आहे किंवा निसर्गाची जी सकारात्मक एनर्जी आहे आणि आमच्या शरीराची सकारात्मक एनर्जी आहे हे कुठेतरी खराब होत आहे आणि याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं वास्तुदोष निर्माण होत आहेत आणि हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला vastu फाउंडेशन कोर्स करणं गरजेचं आहे.
अच्छा. तर कोर्स पूर्ण केल्यानंतर कोर्स पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना वास्तू कन्सल्टंट म्हणून काम करता येईल का?
100% सगळ्यात पहिल्यांदा माझ्याबरोबर काम करण्याची संधी मिळेल. त्यांनी जी जी फी दिली ती त्यांची फी रिटर्न मिळवून देण्याचं काम मी करेन. त्याचबरोबर त्यांना एका माध्यमावरती किंवा त्यांना एक उच्चम असं नाव मिळवून देण्याचं कामही मी करेल, एवढी खात्री देतो.
आजच्या काळात वास्तू शिकणं का गरजेचं आहे असं तुम्ही का सांगाल की गरजेचं आहे नाही?
मी आताच सांगितलं ना तुम्हाला, ज्या पद्धतीने प्रत्येकाच्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत, मग त्या समस्या काय येतात, त्या किती दिवस आम्ही दुसऱ्यांना बोलवणार आहोत, किती दिवस आम्ही दुसऱ्यांना विचारणार आहोत? या समस्यांचं निरसन करण्यासाठी आम्हालाही त्याचं माहिती घ्यावी लागेल ना. आम्हीही डायरेक्ट असं आलोय का? आम्हालाही काहीतरी प्रश्न पडला, आम्हालाही का त्या प्रश्नांची समस्या सतवायला लागली, म्हणून तर आम्ही त्या क्षेत्रापर्यंत पोहोचण्याचा किंवा या क्षेत्राचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. तसंच प्रत्येकानं या क्षेत्राचा अभ्यास करत असताना मी म्हणेल की आपल्यासाठी स्वतःचं घर बॅलन्स, आपला कुटुंब कसा बरा राहील, आपल्या जीवनाची प्रगती कशी होईल आणि त्याचबरोबर आपण समाजामध्ये कसं आपलं नाव वेगळ्या पद्धतीने निर्माण करू शकतो आणि समाजाबरोबर निसर्गाचं संतुलन राखून सकारात्मक एनर्जी घरामध्ये कशी निर्माण करू शकतो, यासाठी तर निश्चित हा कोर्स केला पाहिजे.
या कोर्समुळे व्यक्तीच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये कोणते बदल घडतील?
हा कोर्स केल्यानंतर व्यक्ती एक समाजामध्ये आपलं नाव लौकिक तर करेलच, त्याचबरोबर एखाद्याची छोटीशी समस्या जरी त्या व्यक्तीनं सॉल्व्ह केली, त्यामुळे त्याला मिळणारा जो आशीर्वाद आहे, या आशीर्वादामुळे की त्याच्या जीवनामध्ये एक त्याला जी चैतन्य ऊर्जा मिळणार आहे, की त्याला ते ब्लेसिंग मिळणार आहे, ती खूप मोठी आहे. आज आम्ही देव पाहिलेला नाहीये, परंतु एखाद्या व्यक्तीची समस्या सॉल्व्ह केल्यानंतर त्या व्यक्तीनं आपल्याला त्या देवाच्या पद्धतीने आशीर्वाद जो दिलेला आहे, हा खूप या कोर्समधून आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कुठलाही जॉब नाही किंवा काय नाहीये, तर आपण हा कोर्स करून 100% आपलाही एक या ठिकाणी वास्तुतज्ञ म्हणून ठसा उमटू शकता आणि समाजामध्ये वास्तुतज्ञ म्हणून काम करू शकता.
हा कोर्स ऑनलाईन असेल की ऑफलाईन असेल? शिकवण्याची पद्धत काय असेल तुमची?
आपला हा कोर्स जो आहे तो ऑनलाईन आहे आणि या कोर्समध्ये आपण ऑनलाईन शिकवतो. त्याचबरोबर आपला स्वतःचा वास्तुकर्मा म्हणून ॲप्स आहे, या ॲप्सवरती आपली ॲक्सेस आहे, यामध्ये जाऊन लोक कोर्स बघू शकतात, शिकू शकतात. त्याचबरोबर आपण जर आठवड्याला डाऊट सेशन घेतो, ज्यामध्ये प्रत्येक विद्यार्थी, एकही व्यक्तीचा डाऊट राहत नाही, की म्हणजे आपल्याकडे 1000 विद्यार्थी आहेत, 500 विद्यार्थी आहेत आणि मग त्याच्यातलं एकाचाच कुणाचा तरी घेतलाय नंतर कुणाचा, असं कुणाचं होत नाही. आपण प्रॉपर सगळ्यांना वेळ देतो आणि सगळ्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर हा कोर्स महत्त्वाचा म्हणजे शिकत असताना आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्म जरी असला तरी हा कोर्स ऑफलाईन सारखाच आहे, कारण मी त्यांच्यासोबत कंटिन्यू आहे.
वास्तू शिकण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी तुम्ही काय संदेश देऊ शकता?
निश्चित सांगेल, या welcome आहे, शिका आणि आपलं जीवनही सकारात्मक करा, त्याचबरोबर इतरांचंही करा, आपलं कुटुंबामध्ये आनंद निर्माण करा आणि समाजामध्ये मान मिळवा. त्याचबरोबर समाजामध्ये ज्या लोकांच्या समस्या वास्तुदोषामुळे आहेत त्या निरसन करा. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये एक नवीन कला निर्माण करा.
तर सर, तुम्ही माहिती खूप छान पद्धतीने दिली.
तर आता जे तुम्ही आता सॉफ्टवेअरबद्दल बोललात, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपला स्वतःचा वास्तुकर्मा म्हणून एक ॲप्स आहे, जो आपण अँड्रॉइड मोबाईलमध्येही यूज करू शकता, PCवरतीही यूज करू शकता. त्याचबरोबर जर आपल्याकडे आयफोन असेल तर iPhoneमध्ये यूज करू शकता. फक्त iPhoneसाठी आपल्याला माझ्याकडून कोड घ्यावा लागतो. परंतु अँड्रॉइड मोबाईलमध्ये आपण इन्स्टॉल करून आपण त्यामध्ये लॉग इन करून आपली संपूर्ण माहिती भरल्यानंतर त्यामध्ये आपल्याला संपूर्ण आपल्या मोबाईलवरती किंवा आपल्या PCवरती त्या संदर्भात पूर्णपणे ॲप्स ओपन होईल आणि त्या ॲप्समध्ये जे कोर्स आहेत ते कोर्स पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे जे लोक कोर्स पर्चेस करतात किंवा यामध्ये एनरोल होतात या लोकांना घाबरण्याची गरज नाही. आमची टीम आहे, तुम्हाला कुठं कळालं नाही तर ती आमचे संपर्क करून, माझ्याशी स्वतःशी संपर्क करून आपण त्या संदर्भात माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला जी ॲक्सेस आहे की अशी 1 महिन्यासाठी 2 महिन्यासाठी नाही आहे. आपल्याला एकदा vastu Bharat परिवाराचे किंवा vastu Bharat परिवारामध्ये आपण जॉईन झाला, कोर्स परचेस केला, त्याची ॲक्सेस आपल्याला जास्तीत जास्त वेळासाठी, मग 1 वर्षाच्या पेक्षा जास्त वेळासाठी आपल्याला ती दिली जाईल आणि तुम्ही घरी बसल्या या कोर्सचा आनंद घेऊ शकता आणि शिकू शकता.
तर सर, या कोर्समध्ये कोर्स केल्यानंतर तुम्ही काय त्यांना म्हणजे सर्टिफिकेट देणार आहे किंवा काय असं? त्यांच्याकडे प्रूफ काहीतरी हवंय ना, की आम्ही कोर्स केला.
बरोबर आहे. खूप छान प्रश्न. हा कोर्स केल्यानंतर, आपला कोर्स कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला ISO certificate हे प्रमाणपत्र वास्तुतज्ञ Bharat Mohite या संस्थेचं किंवा आपलं कोर्सचं आपल्याला मिळणार आहे. यामुळे आपल्याकडेही एक कोर्स केल्याचं प्रमाणपत्र राहील आणि आपण अभिमानाने सांगू शकता, मीही वास्तुतज्ञ आहे.
तर सर, हा कोर्स करत असताना किंवा कोर्स झाल्यानंतर तुम्ही विद्यार्थ्यांना सोबत व्हिजिट अनुभवायला घेऊन जाऊ शकता का?
100% मी सांगतोय का त्या त्या भागामधील जे विद्यार्थी असतात, ज्यावेळेला त्या भागामध्ये मला कन्सल्टन्सी मिळते किंवा त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळते, त्यावेळेला त्या ठिकाणच्या विद्यार्थ्याला किंवा त्या ठिकाणच्या व्यक्तींच्या घरी आम्ही बोलवून त्या ठिकाणी असणारे सगळे प्रॉब्लेम त्यांना दाखवतो आणि त्यांच्याकडूनच ते सॉल्व्ह करून घेतो. जेणेकरून की त्यांना त्या कामाचा एक अनुभव येतो आणि कशाप्रकारे दोष तिथले नष्ट केले पाहिजेत, कशाप्रकारे तिथे remedy केली पाहिजे, कशाप्रकारे तिथे उपाय केले पाहिजेत, त्याचबरोबर क्लायंटच्या बरोबर कसा संवाद साधला पाहिजे, हेही आपण त्यांना लाईव्ह म्हणजे माझ्यासोबत दाखवतो.
आणि याच्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स पण वाढू शकतो.
आणि याच्यामुळे काय होतं की त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो आणि ते त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये यामुळे काम करतात आणि नावलौकिक करतात. एका मंचावरती येऊन आपला स्वतःचा प्लॅटफॉर्म बनवू शकतात.
तर सर, हा कोर्स शिकल्यानंतर तुम्ही विद्यार्थ्यांना काय खात्री देऊ शकता?
विद्यार्थ्यांना किंवा शिकणाऱ्या व्यक्तींना मी एकच खात्री देऊ शकतो की आपण एखाद्या हा कोर्स कंप्लीट केल्यानंतर एखाद्या घरामध्ये किंवा आपल्या स्वतःच्या घरामध्ये फक्त दिशा माहिती झाल्यानंतर आपण एखाद्या घराचा नकाशा किंवा एखाद्या घरामध्ये गेल्यानंतर उभं राहिल्यानंतर आपण 5 मिनिटामध्ये सांगू शकता, की या घरामध्ये काय वास्तुदोष आहे आणि या वास्तुदोषामुळे घरामध्ये काय-काय प्रॉब्लेम होत आहेत. या वास्तुदोषामुळे किंवा या घरात राहणाऱ्या व्यक्तींच्या जीवनामध्ये कशा प्रकारची एनर्जी आहे किंवा या घरातील लोकं कोणत्या कोणत्या समस्येंना सामोरे जात आहेत आणि त्या समस्या समजून माझे विद्यार्थी किंवा माझी कोर्स शिकणारे प्रत्येकजण त्या समस्या 100% सॉल्व्ह करून समोरच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणतील.
म्हणजे हा कोर्स केल्यानंतर जो वास्तू कन्सल्टंट होईल, तो एनर्जी ओळखू शकतो घरातील.
100% एनर्जी आणि दोष ओळखू शकतो. त्याला जास्त काय तामछाम करण्याची गरज नाही. ते फक्त घरात गेल्यानंतर कोणत्या दिशेत काय बनलंय हे समजून तो डायरेक्ट प्रेडिक्शन करून समोरच्या व्यक्तीचे समाधान करू शकतो.
तर धन्यवाद सर. तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला खूप छान पद्धतीनं मार्गदर्शन केलं. त्याच्याबद्दल मी मनापासून धन्यवाद बोलते. आणि जर माझ्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते, की जर आत्ता जी पॉडकास्ट झाली याबद्दल जर तुमच्या जीवनाशी निगडीत असेल किंवा तुम्हाला वास्तुतज्ञ व्हायचं असेल, वास्तू कन्सल्टंट व्हायचं असेल, जर तुम्हाला या कोर्समध्ये जॉईन व्हायचं असेल किंवा ॲडमिशन घ्यायचं असेल, तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.